नमस्कार, मी सिनेनाट्य दिग्दर्शक अभिनेता महेश्वर भिकाजी तेटांबे. आपणास कळवण्यात आनंद वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Mansache Ran हा एक नवा आणि कोरा करकरीत सिनेमा आपल्या सगळ्यांसमोर प्रदर्शित होत आहे. डोंबारी. आता डोंबारी म्हटलं की डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे काय, तर रशीवर चालणारी मुलगी आणि तिच्या खाली वाजवणारा ढोल, ढोल वाजवणारी मुलगी, हे चित्र उभं राहतं. हे चित्र बघताना आपल्याला किती बरं वाटतं ना, पण त्यामागची समस्या हे काय अनुभवतात याचा अंदाज आपल्याला कधीच नसतो. पण ही समस्या जर आपल्याला जाणून घ्यायची असेल ना, तर Mansache Ran हे बघणं फार महत्वाचं आहे. कारण शासनाने आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा किंवा इतर ज्या शासनाच्या सोयी सवलती असतात आणि त्यांना या गोष्टी उपभोगायला नाही मिळत, तेव्हा माझी सरकारला एक विनंती आहे की त्यांनी हा सिनेमा बघावा आणि प्रत्येकाला आवाहन करावं की या सिनेमाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं त्यांनी निवारण करावं आणि प्रत्येकाने सुद्धा हा सिनेमा बघावा आणि आपल्याला आत्मप्रबोधन व्हावं या दृष्टिकोनातून बघावा आणि सगळ्यांना प्रेरित करावं, हीच इच्छा. आणि खरंच मनापासून धन्यवाद की निर्मात्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा सिनेमा तयार करून आमच्या मनामनामध्ये या सिनेमा मागची जी समस्या आहे ती समस्या प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवलेली आहे आणि ही समस्या खरंच या समस्याचं निवारण हे शासन करेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
जात डोंबाऱ्याची, ही जात डोंबाऱ्याची.
शिकायचं आणि माणूस बनायचं.